जेवणामधला लसूण म्हटला की आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यातला अविभाज्य भाग, कारण कोणतंही जेवण लसणाशिवाय पूर्ण होत नाही. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे आणि तसं बघायला गेलं तर स्वस्तात मस्त कोरडा आणि गावरान लसूण उपलब्ध आहे. तुम्हाला जर जेवणामध्ये लसूण जास्त खाण्याची सवय असेल तर असा हा लसूण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त प्रमाणात घेऊन तुम्ही हा स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता. कोणतंही प्रिझर्वेटिव्ह केमिकल न वापरता आज आपण हे स्टोअर करून ठेवणार आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये चांगल्या क्वालिटीचा लसूण किंवा आलं असेल, चांगलं मिळत नाही, ओला मिळतो, त्याला फारशी चव लागत नाही. मग असं तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये करून ठेवलं की अगदी पावसाळाभर किंवा एक 5-6 महिने तुम्हाला हे फ्रीजमध्ये स्टोअर करून वापरता येईल. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cookingticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता तुम्हाला हवं असेल तर फक्त लसूण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता किंवा आलं लसूण पेस्टसुद्धा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. दोन्ही पद्धती पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, बाजारामध्ये गावरान पद्धतीचे लसूण अगदी स्वस्तात मस्त सुका आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्याला उपलब्ध आहे. तर इथे आपण साधारणतः 400 ग्राम गावरान लसूण जो हलकासा लालसर रंगावर असतो तो घेतलेला आहे. जर लसूण तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा असेल ना पावसाळ्यामध्ये, ते एक तर चांगल्या क्वालिटीचा मस्त घट्टसर किंवा असा हा हलकासा लालसर छोट्या छोट्या पाकळ्यांचा लसूण तुम्हाला बाजारातून घ्यायचा आहे. म्हणजे याची चवही छान लागते आणि शक्यतो कोरडा किंवा सुका लसूण तुम्हाला घ्यायचा आहे, जो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी सहज तुम्हाला उपलब्ध होईल. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बघायला गेलं तर असा हा लालसर किंवा कोरडा सुका लसूण तुम्हाला अजिबात मिळणार नाही, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच तुम्हाला ही पूर्वतयारी करून ठेवायची आहे. तर इथे आपण साधारणतः 400 ग्राम प्रमाणात लसूण घेतलेला आहे, त्याला छान सोलून घ्यायचं आहे. सोलत असताना थोडीशी सालं राहिली तरी सुद्धा चालू शकेल, कारण सालं सुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करत असतं. तर तुम्ही जास्त प्रमाणात जर करत असाल ना, तुम्हाला थोडी सालं घेऊन किंवा थोडी सालं काढून असं अर्ध अर्ध घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर असं हे आपण साधारणतः 400 ग्राम लसूण व्यवस्थित सोलून घेतलेलं आहे. आज आपण आलं लसूण पेस्ट स्टोअर करणार आहोत, म्हणजे कोणत्याही व्हेज नॉन व्हेज किंवा फोडणीच्या पदार्थांना तुम्हाला हे वापरता येईल. 400 ग्राम लसूण असेल तर त्याला साधारणतः 100 ग्राम प्रमाणात सुकं कोरडं आलं घेतलेलं आहे, ज्याची आपण सालं काढून घेतलेलं आहे. आता पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा आलं नीट भेटत नाही, ओलं मिळतं त्याला फार जास्त चव लागत नाही, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असं हे कोरडं आणि चांगल्या क्वालिटीचं, ज्याला अशा मस्त रेषा असतील असं आलं तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होतात. फक्त तुम्हाला लसूण पेस्ट करून ठेवायची असेल किंवा फक्त आलं पेस्ट तुम्हाला करून ठेवायची असेल तर बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. तर इथे आपण आलं लसूण पेस्ट बनवणार आहोत. 400 ग्राम लसणासाठी 100 ते 150 ग्राम आपण इथे आलं घेतलेलं आहे. आता आल्याचे तुकडे अगदी छोटे छोटे आपल्याला करायचे आहे, कारण बऱ्याचदा तुम्ही आलं लसूण पेस्ट घरामध्ये बनवली असेल आल्याचे मोठे मोठे तुकडे राहतात, असे छान छोटे छोटे जर तुकडे करून ठेवले तर मिक्सरला अगदी बारीक पेस्ट होते, अजिबात पाणी वगैरे घालण्याची गरज लागत नाही. म्हणून नेहमी लक्षात असू द्या, जेव्हाही तुम्ही आल्याची पेस्ट नुसतीच करत असाल किंवा आलं लसूण पेस्ट करत असाल, असे मोठे वाटणारे लसणाचे तुकडे किंवा आल्याचे तुकडे छोटे छोटे करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला अगदी छान त्याची बारीक पेस्ट होते. तर इथे आपण साधारणतः 100 ग्राम सगळं आल्याचे तुकडे असे छोटे छोटे करून घेतलेलं आहे. तुम्ही जर 1 किलो लसूण घेत असाल तर त्यामध्ये साधारणतः 200 ते 250 ग्राम तुम्हाला इथे आलं वापरायचं आहे. दुसरीकडे स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसावा इतकं लक्षात ठेवायचं आहे. आल्याच्या तुकड्यांबरोबरच थोडासा 2 मूठ आपण इथे लसूण सुद्धा घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, कंपन्यांमध्ये किंवा मोठमोठ्या फॅक्टऱ्यांमध्ये हे आलं लसूण पेस्ट स्टोअर करण्यासाठी यामध्ये केमिकल्स किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलं जातं. आपण घरामध्ये करणार आहोत आणि आज आपण अगदी हायजिनिक आणि चांगल्या पद्धतीने करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, घरातला हा नाश्त्याचा चमचा असतो ना, तो गच्च चमचा भरून 1 चमचा आपण इथे मीठ घेतलेला आहे. तुम्ही जाड मीठ घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण मीठ असताना ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, याचा रंग खूप जास्त बदलत नाही किंवा आलं लसूण अजिबात आपली खराब होत नाही. म्हणून इथे आपण आलं लसूण प्रिझर्वेटिव्ह करण्यासाठी अगदी मीठ वापरलेलं आहे. मिठाबरोबरच प्रिझर्वेटिव्हचं काम करणारं 2 चमचे आपण इथे घरातलं रोजचं वापरातलं साधं तेल घेतलेलं आहे. तेल अजिबात गरम वगैरे करून घेण्याची गरज नाही, कच्चं तेल घातलं तरीसुद्धा चालू शकेल. तर 400 ग्राम लसूण, 100 ग्राम आलं यासाठी 2 चमचे तेल अगदीच परफेक्ट आहे. म्हणजे 1 चमचा मीठ घातलेला आहे, 2 चमचे आपण इथे तेल घातलेलं आहे. अजिबात यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाही. मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशी छान आपण सुरुवातीला याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता यावरच उरलेला सगळा लसूण आपण घातलेला आहे. जर मिक्सरला ही बारीक पेस्ट होत नसेल तर गरज वाटली तर 1-2 चमचे तुम्हाला तेल आणखीन वाढवायचं आहे. अजिबात इथे पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण पाणी वापरलं तर तुमची ही पेस्ट खराब होऊ शकते. घरातल्या मिक्सरमध्ये ही पेस्ट अगदीच बारीक होत नाही, थोडी थोडी मोठी राहिली तरीसुद्धा चालू शकेल, कारण जेव्हाही आपण वाटणामध्ये वगैरे घालतो ना ते अगदीच छान बारीक होतं. मग असं हे मोठं मोठं राहिलं तरीसुद्धा चालू शकेल. पण यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे, हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तुमची ही आलं लसूण पेस्ट अजिबात खराब होणार नाही. अगदी 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये तुम्ही ही स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्हाला ही जास्त दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची असेल तर जिथे बर्फ साठवतो ना त्या फ्रीजरमध्ये तुम्हाला हे स्टोअर करून ठेवायचं आहे. डबा स्वच्छ, कोरडा आणि एअरटाईट कंटेनर असावं, त्यामध्ये अजिबात हवा जाता कामा नये. तर अशी ही लसूण पेस्ट संपूर्ण पावसाळ्यासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. कोणतंही व्हेज असो नॉनव्हेज असो, आलं लसूण पेस्ट आपल्या सगळ्यांनाच लागतं. तसं हे करून ठेवलं की अगदी पावसाळ्यात तुम्हाला आयत्या वेळेस हे वापरता येईल. शिवाय अगदी स्वस्तात मस्त चांगल्या क्वालिटीचं आणि अगदी हायजेनिक पद्धतीत आलं लसूण पेस्ट किंवा नुसतीच लसूण पेस्ट करू शकता, नुसतीच आलं पेस्ट तुम्ही करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.